तरी तब्बल तेवीस वर्षानंतर आहे अमरावती लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसकडे गेलेला आहे आणि बळवंत वानखडे यांना उमेदवारी जवळपास निश्चित झाल्याची माहिती आहे. तुमची काय?
आम्हाला असं कळलंय का काल संध्याकाळी की जवळपास अ, अमरावती मतदारसंघ, लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसच्या वाट्यावर जाण्याच्या मार्गावर आहे आणि अ, दोन तीन लोकांनी तिकिटं मागितल्या होत्या. त्याच्यामध्ये अ, बळवंतराव वानखडे यांचं नाव प्रामुख्याने घेतलं जात आहे. लवकरात लवकर घोषणा झाली पाहिजे, कारण अ, ज्याला कोणाला हे सुटेल किंवा ज्याला कोणाला हे जाईल, महाविकास आघाडी सोबत आम्ही आहोत आणि आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये मेहनत अ, करतो आहे आणि सीट अ, महाविकास आघाडीच्या वाटेवर आहे आणि महाविकास आघाडी इथे अ, विजयी होईल असा आमचा विश्वास आहे.
ते कुठले कुठले मुद्दे घेऊन?
बघा, मला एक अ, तुम्हाला प्रामुख्याने सांगायचं आहे की अमरावतीचा एक इतिहास राहिलेला आहे. अमरावतीमधनं ज्या जी मंडळी लोकसभेमध्ये गेलेली आहे ती खरोखर दर्जेदार आणि एक प्रभुत्व ठेवणारी मंडळी आहे. संविधानाच्या जडणघडणीमध्ये ज्यांनी